चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडात चाफ्याच्या झाडा का बरं आला सात स्वप्नात तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं दुःख नाही उरलं आता मनात फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात केसात राखडी पण पायात फुगडी मी वेडी भाबडी तुझ्या मनात wow. चाफ्याच्या झाडा चा नको रे पाणी डोळ्यात आणू चाफ्याच्या झाडात चाफ्याच्या झाडा नको रे पाणी डोळ्यात आणू ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हदग्याची गाणी नको म्हणू तुझ्या चाळ्यात